अत्यंत महत्त्वाची आहे. सत्ता स्थापनेच्या वेळेला अजित पवार दहा वेळा दिल्लीत गेलेले होते, अमित शहांना भेटलेले होते आणि त्यावेळेला ते नाव बदलून वेषांतर करून गेल्याची माहिती समोर आलेली होती. अनौपचारिक गप्पांमध्ये अजित पवारांनीच ही माहिती प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिली होती. मात्र आता नाव बदलून प्रवास केल्याचं सिद्ध झालं तर राजकारण सोडेन असं म्हणत थेट विरोधकांना आव्हान अजित पवारांनी दिलेलं आहे. मी नाव बदलून कधीही प्रवास केलेला नाहीये, वेषांतर करूनही प्रवास केलेला नाहीये, तसं जर सिद्ध झालं तर राजकारण सोडेन असं म्हटलेलं आहे. आणि हे जर सिद्ध करू शकले नाहीत विरोधक, याबद्दलचे पुरावे देऊ शकले नाहीत तर त्यांनी राजकारणातनं संन्यास घ्यावा असंही अजित पवारांनी म्हटलंय.
काल किंवा परवा दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आले आणि त्यांच्या नाट्यकलेविषयी त्यांनी पत्रकारांना माहिती दिली. त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत. पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, आधार कार्ड असेल, कारण ओळखपत्राशिवाय सोडणार नाही विमानतळावर. या सगळ्याची राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी होणं गरजेचं आहे. आणि यांनी जे प्रवासामध्ये बोर्डिंग कार्ड्स किंवा ओळखपत्र वापरले ती जप्त करून अजित पवार आणि इतर काही लोकांवरती गुन्हे दाखल करून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे.
सकाळचा नऊचा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं. अरे काय केलं? उ- उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला. त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं? मी तेव्हा विरोधी पक्षनेता होतो, मला समाज ओळखतो. मी कुठेही गेलो तरी असं काही, आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीच घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं. साफ चुकीचं आहे. त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणातनं निवृत्त होईल, नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना वेगवेगळ्या लोकांनी पार पार्लमेंटपासून इथपर्यंत, त्यांना थोडी नाही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे.
आदमी ने नाम बदली करके ट्रैवल किया, तो अगर टेक्नोलॉजी में ऐसे कोई भी जा सकता है, so is that checks and balances people can not. So the Aadhaar card is critical for identification, or how will you identify your passenger? So does the name has to match the I card? What is the technology available, or is it a face identity? Complete clarity, because it's a very alarming national security issue which has happened at Delhi and Bombay.
कुठल्या विमानामध्ये गेलो? म्हणे दहा वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो, तमक्याला भेटलो. अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारे एक कार्यकर्ता आहे. मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल. माझे आव्हान आहे ना, संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले आहेत, त्यांनी राजकारणात संन्यास घ्यावा.
Zee twenty-four Taas.